बाहेर वातावरण खूपच छान आहे आणि संध्याकाळी गरमागरम काय बेत बनवावा हे एक डोक्यात आलं आणि त्याच्यासाठी असं ठरवलं की एग रोल बनवावा. त्याच्यासाठी उभा चिरलेला कांदा, सिमला, कोबी, व्हिनेगर घातलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं, मिरपूड घातली आणि हे स्टफिंग तयार केलं. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये रेड चिली सॉस घेतला, टोमॅटो सॉस घेतला, शेजवान सॉस घेतला, त्याच्यामध्ये मेयोनीज घातलं, त्याच्यामध्ये ओरिगॅनो, चिली फ्लेक्स घातले आणि हे आपण डीप तयार करून घेतलं आणि सगळं छान एकत्र करून घेतलं. एका बाउलमध्ये अंड घेतलं एक, त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि ते छान असं फेटून घेतलं आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये आपण हाफ फ्राय ऑमलेट असं तयार करून घेतलं. त्याच्यावर मिरपूड घातली, चिली फ्लेक्स घातले आणि बाजूनी छान असं थोडंसं तेल सोडलं आणि जी काही आपल्याकडे चपाती होती ती त्याच्यावरती घातली आणि दोन्ही बाजूनी मस्त अशी खमंग त्याला भाजून घेतलं. त्याच्यानंतर आपण जो काही सॉस बनवला होता तो सगळा छान असा पोळीला एकसारखा लावून घेतला. त्याच्यावरती स्टफिंग घातलं, त्याच्यावर पुन्हा ओरिगॅनो, चिली फ्लेक्स घातलं, चीज घातलं आणि त्याचा छान असा घट्टसा रोल तयार केला. पुन्हा पॅनमध्ये थोडंसं बटर घातलं आणि त्या बटरवर हा जो काही आपण रोल केला आहे तो दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घेतला. तर मस्त असा आपला गरमागरम अंड्याचा रोल हा तयार झालेला आहे आणि ह्याचं जे काही साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेलंच आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि लवकरच भेटूयात.